सर्व विद्यार्थी व पालक मित्रांचं स्वागत आहे. बी एम एस दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे या नवीन वर्षासाठी एक कॉलेज आहे, टॉप कॉलेज आहे. त्या कॉलेजचा जी आर आलेला आहे आणि ते कॉलेज आपल्याला फर्स्ट राऊंडमध्येच फिलअप करता येणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला किती स्कोअर पाहिजे तर तुम्हाला ते कॉलेज मिळेल, या कॉलेजचा प्रेफरन्स तुम्हाला कोणत्या क्रमांकावर ठेवायचा आहे, त्याचबरोबर या कॉलेजला मॅनेजमेंटमधनं कसं कमीत कमी ॲडमिशन्स करता येईल याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या कॉलेजला जर तुम्हाला प्रॉपरली आमच्यासोबत वर्क करायचं आहे, काउन्सिलिंग करायची आहे, कारण हे टॉप कॉलेज आहे. आणि सेकंड थिंग, माझं मॅनेजमेंटमध्ये कमी बजेटमध्ये, अत्यंत कमी बजेटमध्ये टॉप कॉलेज. जरी काही काही कॉलेजेस असतात फर्स्ट वेळ आहे, परंतु त्या कॉलेजेसचं नामांकन हे फार जास्त असतं. आणि सिटीमध्ये कॉलेज आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये हे नवीन कॉलेज झालेलं आहे. तर जी आर काय सांगतो ते आपण बघूया. तर साधारणतः जी आर असा सांगतो, कॉलेजचं नाव आहे श्रीयश प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर संचलित Shreeyash Ayurvedic Medical College and Hospital Research Centre, Beed bypass road, Naveen S R P F camp, Satara परिसर, छत्रपती संभाजीनगर. या आयुर्वेदिक महाविद्यालयास बी एम एस अभ्यासक्रमाकरिता संदर्भित पत्र क्रमांक शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेसाठी ना हरकत प्रमाणपत्र दिलेले आहे. म्हणजे शंभर इंटेक असणाऱ्या या कॉलेजेससाठी जी काही मेडिकल काउन्सिलिंग कमिटीची एन ओ सी लागते ती मिळालेली आहे. आता शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करिता भारतीय चिकित्सा पद्धतीने राष्ट्रीय आयोग आयुष मंत्रालय नवी दिल्ली यांनी शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेसाठी संस्थेचा सदर महाविद्यालयास बी एम एस अभ्यासक्रमाकरिता मान्यता दिलेली आहे. सदर बाब विचारात घेता शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी सदर संस्थेस आयुर्वेदिक महाविद्यालय बी एम एस अभ्यासक्रम सुरू करण्याकरिता परवानगी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच या जी आर मधनं क्लिअरली सांगितलेलं आहे की या कॉलेजेसला जी काही आयुष मंत्रालयाची मान्यता आहे ती मिळालेली आहे. आणि आता हे कॉलेजेस ऑलरेडी महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ध्यानामध्ये होतं आणि विचारधीनमध्ये होतं, त्यामुळे हे तुम्हाला आता तुमचा प्रेफरन्स फर्स्ट राऊंडमध्येच बघायला मिळेल अशी जास्त अपेक्षा आहे. तर हा जी आर तुम्हाला मी माझा व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा सेंड करेन. आणि काउन्सिलिंगमधनं आता हे कॉलेज कसं मिळवायचं, ठीक आहे. तर या कॉलेज बेसिकली तुम्हाला जर अलॉटमेंट पाहिजे असेल तर आमचं छत्रपती संभाजीनगरला या कॉलेजपासून चार किलोमीटरवर अंतरावर आमचं ऑफिस आहे. तर तुम्ही ऑफिसला व्हिजिट करा. ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंटमध्ये ॲडमिशन करायचं आहे, बेसिकली मॅनेजमेंट ॲडमिशन्स हे प्रोव्हिजनली सांगतोय, जो फर्स्ट कॅन्डिडेट येईल त्याला आपण नाईन्टी लॅकपासून आपण डन करण्याचा प्रयत्न करूया. आणि ज्या विद्यार्थ्यांना कॅटेगरी बेनिफिटसह म्हणजे साधारणतः कॅप राऊंडमधनं नंबर पाहिजे असेल तर ज्या विद्यार्थ्यांना टू फिफ्टी अबोव स्कोअर आहेत आणि कॅटेगरी आहेत अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना थ्री हंड्रेड आहेत, ओपन ओबीसी कॅटेगरी आहेत, तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा जेवढं शक्य होईल तेवढं ऑफिसेसला व्हिजिट करा. आपण जे प्रयत्न आहेत ते या कॉलेजसाठी करणार आहोत आणि या कॉलेजसाठी आपण शंभर टक्के कमांड ठेवणार आहोत काउन्सिलिंग मार्फत. तर त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज पाहिजे तर त्वरित आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला भेट द्या आणि ही सर्वांची आनंद वार्ता आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना M B B S B M S आपल्या स्टेटमध्ये आउट ऑफ स्टेटमध्ये करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आमच्या ऑफिसेसला आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट्सला संपर्क साधायचा आहे आणि जेन्युनली आपण तुम्हाला टॉप कॉलेजेसमध्ये ॲडमिशन ऑन ॲग्रीमेंट बेसिसवरती प्रॉपरली देण्याचा प्रयत्न करू. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आहे की श्रीयश प्रतिष्ठानचं छत्रपती संभाजीनगरमध्ये संचलित Shreeyash Ayurvedic College and Hospital Research Centre, Beed bypass road, Naveen S R P F कॅम्पजवळ माझं टॉप इन the city आणि टॉप कॉलेजेस आहेत. आता या कॉलेजमध्ये बऱ्याच म्हणजे बेसिक सांगायचं झालं तर फिफ्टी थ्री इयर्स एकरचा कॅम्पस आहे. एक तांडा आहे त्या लगत हे कॉलेज आहे, त्यामुळे पेशंट फ्लो ही बराच राहणार आहे. सातारा गावालगत हे कॉलेज आहे आणि शहरापासून साधारणतः दोन किलोमीटर अंतरावर असणारे हे कॉलेजेस आहे. या कॉलेजेससाठी नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकता आणि ज्या विद्यार्थ्यांना या कॉलेजला ॲडमिशन पाहिजे आहे त्यांनी त्वरित आमच्यासोबत जॉईन व्हा. अत्यंत कमी दरामध्ये तुम्हाला हे कॉलेज आणि ज्या विद्यार्थ्यांना कॅटेगरी आहेत, मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना तर फक्त दोन लाखांवरती हे कॉलेज आम्ही मिळवून देतो. तर अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर ऑफिसेसला व आमच्यासोबत संपर्क साधायचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच. येणाऱ्या व्हिडिओमध्ये परत भेटूया नव्याने. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.